प्रीतम निलेश राऊत असं मयत विद्यार्थ्याचं नाव आहे. प्रीतम हा सोलापूरच्या डीबीएफ दयानंद महाविद्यालयात एमकॉमच्या पहिल्या वर्षात शिक्षण घेत होता. शिक्षण घेण्यासोबतच प्रीतम हा सावरकर मैदानासमोरील एका कॉम्प्युटर सेंटरमध्ये नोकरी करत होता. महाविद्यालयात असाइनमेंट द्यायची आहे असं आईला सांगून घरातून तो बाहेर पडला. यानंतर त्यानं महाविद्यालयाच्या नवीन इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरून उडी मारली. दरम्यान प्रीतम घरात न दिसल्यानं त्याच्या वडिलांनी घरात विचारणा केली, त्यावेळी त्याच्या आईनं महाविद्यालयात गेल्याचं सांगितलं. मात्र त्याला फोन लावून पाहिला असता फोन स्विच ऑफ येत होता. त्यामुळे वडिलांची चिंता वाढल्यानं ते कॉम्प्युटर सेंटरच्या ठिकाणी गेले, तिथंही आला नसल्याचं सांगण्यात आले. यानंतर महाविद्यालयामध्ये आई-वडिलांनी शोध घेतल्यानंतर त्यांना नवीन इमारतीवरून कोणीतरी पडल्याची माहिती मिळाली. दोघेही घटनास्थळाकडे गेले असता त्या ठिकाणी त्यांचा मुलगा प्रीतम असल्याचं आढळून आले. दरम्यान प्रीतम राऊत यानं जीवन संपवण्यापूर्वी एक नोट लिहून ठेवली होती. त्याच्याजवळ ही चिठ्ठी आढळून आली. त्या चिठ्ठीमध्ये त्यानं माझ्या कृत्याला मी स्वतः जबाबदार आहे. मी ज्या काही पैशाची उसनवारी केली आहे ती त्यांना परत करावी. मी माझ्या आई-वडिलांची, नातेवाईकांची आणि मित्रांची माफी मागतो. I want freedom असा उल्लेख चिठ्ठीत आहे. पोलिसांनी ही चिठ्ठी जप्त केली असून याबाबत सोलापुरातील जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.